बँकेच्या एटीएम व्हॅनमधून बेहिशोबी रोकड महापालिकेच्या भरारी पथकाने कारवाई करून 2 कोटी 30 लाख रुपयांची रोकड जप्त करण्यात आली आहे. विरार महापालिकेच्या भरारी पथकाला एटीएम व्हॅनमधून पैसे नेण्यात येणार असल्याची गुप्त माहिती मिळाली होती. त्यानुसार सकाळी 11च्या सुमारास विरार पश्चिमेच्या भाजी मार्केट परिसरात सापळा लावून बँकेच्या एटीएम व्हॅन ताब्यात घेतली. या व्हॅनमध्ये 2 कोटीहून अधिक रुपयांची रोकड आढळली आहे. सध्या या रोकडेची मोजणी सुरू असून विशेष म्हणजे गुरुवारी देखील नालासोपाऱ्यातच 3.5 कोटी, विरारच्या मांडवी येथे 2 कोटी 80 लाख रुपये आढळले होते आणि मीरा रोडमध्ये 1 कोटी 47 लाख रुपयांची रोकड हस्तगत करण्यात आली होती. विशेष म्हणजे सर्व बेहिशोबी रक्कम बँकेच्या एटीएम व्हॅनमधूनच जप्त करण्यात आल्या आहेत.
काय सांगाल की पालघर जिल्ह्यामध्ये दोन पोलीस स्टेशनमध्ये जवळपास 6 करोडची कॅश पकडली आहे. गेल्या निवडणुकीत सुद्धा अशा प्रकारे कॅश पकडली. नेमकी निवडणूक काळात चालले तरी काय?
गेल्या निवडणुकीला पकडलेली, एक एमएलसी वर केस चालू आहेच, पैसे वाटताना नगरपालिकेला. हे एमएलसी आहेत आपल्या इकडूनचे, ते पैसे वाटताना पकडलेलं. आता 6 करोड रुपये हे पकडले गेलेली रक्कम आहे. मी मागे पण एकदा आरोप केलेला, वसुली करा आणि पैसे पुरवा. कोणाचे पैसे आहेत मला माहीत नाही आणि त्याचे हक्कदार कोण नसतील तर गरिबांमध्ये वाटा ते पैसे, बरोबर आहे? त्यांना तरी त्यांची पोटं भरून द्या. काय लावलंय राजकारण म्हणजे काय आहे? तुम्ही काय केलंय राजकारणाला? राजकारणा एवढा वाईट विषय लोकांच्या जवळ. 6 कोटी कशाला बोलतात? आणि ते पण पोलीस संरक्षणामध्ये ज्या कॅश नेतात बँकाच्या, त्याच्यातून हिशोब पण नाही. म्हणजे तुम्ही कोणती कोणती यंत्रणा वापरणार? म्हणजे अशा प्रकारे जर पैसे वाटप, आता हे पैसे माझे तर नक्की नाही मिळत, मग दुसरे कोणाचे असतील? आता ती बँकांची गाडी मॅनेज करण्या एवढी ताकद कोणाची आहे ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मला कोणाची नावं घ्यायची नाही, पण धन्य हो, आमच्या तालुक्यातली लोक सुशिक्षित सुसंस्कृत आहेत. पैशावर विकली जाणारी लोक आपल्या इकडे नाही मिळत. कृपया पैसे पाठवणाऱ्यांनी विचार करा. तुम्ही पाठवलेले पैसे लोकांमध्ये अर्धे वाटतील, अर्धे घरात ठेवतील. त्यापेक्षा वाटवू नका आणि नाही ते धंदे करू नका, एवढं त्यावेळी मी विनंती करतो. आमच्या विनंतीला तुम्ही मान देणार नाही. पुढे पण आणखीन वेगळ्या मार्गाने पैसे पाठवतील, पोलीस संरक्षणामध्ये पैसे पाठवतील, आम्ही लढायला तयार आहोत.
आपण काय